साक्षी कुठं आहे? कुठं आहे साक्षी? अब आपको कोई दिख रहा है? नमाज वाचायला बसले तो तो बायकोचे काम पडून दे.
आहे.
तर उद्या दादाचा बड्डे सव्वीस जानेवारीला, ट्वेंटी सिक्स जानेवारीला, आणि आज आहे ट्वेंटी फाय जानेवारी. तर दादाला सरप्राईज द्यायचा आहे असं वहिनीने प्लॅन केले. म्हणजे वहिनीच्या बड्डेचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल, मी अपलोड केलेला आहे मे महिन्यामध्ये. तर दादाने प्लॅन केलं होतं की वहिनीला सरप्राईज देऊ रात्री बारा वाजता. तर तसाच सेम वहिनीने पण प्लॅन केले की दादाला सरप्राईज देऊ बारा वाजता रात्री. तर ती दोघं बाहेर गेले आणि आम्ही दोघी डिसाईड केलं सगळं. गिफ्ट्स वगैरे सांगलेलं वहिनीने मला मागवलं, ते मी मागवलं आणि डेकोरेशनचं आणलं आहे सगळं. तर सगळं डेकोरेशन करू, पोरं येताना असते असते आणि ती दोघं पण बाहेर गेले. तर ती येईसपर्यंत आम्ही सगळं बंद करून ठेवतो. आणि केकची पण ऑर्डर मी कालच दिली ती, तर केक पण घ्यायला पाठवले मी राजला वगैरे, ते घेऊन येतील. आता इथे तिघा पण आल्या ना आणि एवढी फुगं फुगवून ठेवलं ना आम्ही, अजून बाकी आहे. ते दाखवू. असं करायचं डेकोरेशन आम्हाला. आणि राज वगैरे पण येतात, पहिले फुगं फुगवतात म्हणजे डेकोरेशन करताना दाखवतो. मग कसं करतो. कोणाला ऑर्डर द्यायची असली तर देऊ शकता सुजलला. सामान तुमचा तो तुमचा सजवण्याचा, बाकी डेकोरेशन द्यायचं काम. किती घेशील सुजल?
पाच हजार. ओनली पाच हजार.
लोक बोलतील आम्ही दुसऱ्याला बोलून ना करणार. सामान पण आमचा ना पैसा पण पाच हजार घेतात बरं.
बरोबर, पाच हजार, ओनली पाच हजार.
वा. तर काही गिफ्ट पण रेडी केले आम्ही वहिनीने, म्हणजे मी ऑर्डर केलं आणि वहिनी बोलली की बॉक्समध्ये ठेवा, नीट सेट करून.
हे थांब, पहिले बघू दे माझी मम्मीला एखादा.
ते सेट केले मी. तर नंतर ओपन करते तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर असं डेकोरेशन केले आम्ही, म्हणजे सिम्पलच आहे पण मस्त. म्हणजे इथं ते बसतील, जास्त पण काही मोठा नाही केला. इथं झालर लावली एवढीशी जागा, तिथंच लावलं, कारण की बलून्स पण कमी होतं. नाही तर गिफ्टचा बॉक्स ठेवले, नंतर इथं केक पण ठेवू आम्ही. असं आहे. लाईट लावून पण दाखवतो तुम्हाला, थांबा. ते बघ, मी फक्त बलून्स फुगवून दिलं, तर सुजलने केलं सगळं. छान वाटते. म्हणजे असे छोटूशी इथंच बसतील, जास्त पण काय भरलं ना, कारण की रूममध्येच केलं, नंतर ते काढायलाच लागतं म्हणून. तो केक आणले, जे गिफ्ट आहे आणि हा डेकोरेशन केले. तर मी करणला बोललं, बरं तुला पण एक दिवस बायको असाच सरप्राईज देईल. तर तो बायकोचे काम पडून देईल. कुछ शरम आहे क्या नाही?
बायको माझे का पडत येईल, मी नाही देणार.
हा तेच असं तू पण बायकोला असं सरप्राईज दे, फक्त बायकोच का तुला then?
ऐक या गोष्ट ऐकू करायली.
She also deserve that.
No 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 no
No.
तसंच बघा, तसं सेट, ऑल सेट. दादा वहिनीला फोन केला, बोलते येऊ आता आम्ही मेडिकल जवळ आहे. आता कडी लावायला सांगतो मम्मीला बाहेरची. कैसा लगा डेकोरेशन? सरप्राईज केक. साक्षी कुठं आहे? कुठं आहे साक्षी? बाथरूमच्या दरवाजाला चिपकून बसले. रावी इथं, हे कर इथं, नवी इथं. तो आलाय बैठक पालचा बस. क्या आपको कोई दिख रहा है?
नाही, हे कसं आलं ना तो आठवलं.
यहाँ वहाँ नहीं, रुको, अब आपको कोई दिख रहा है? यहाँ हाँ. करेक्ट बारा वाजता, बारा वाजून दोन मिनिटं झाले काहीच. आता येईल तो, थांबा. कारण कारण नमाज वाचायला बसले.
हे
Thanks for वहिनी बोल, वहिनीने सरप्राईज दिले.
माझ्या बरोबर आहे.
आमचा ठरलेला आधीच.
असं आहे का? Thank you. आणि काय
आता तूच बोलून बघ, तुझा सरप्राईज.
त्या पहिले केक काप, नंतर खोल.
लाईट लगा और दुसरा.
बिचारी सगळ्यांचा श्वास कोंडलेला.
अरे मेन प्रॉब्लेम तुझ्या आमच्या ठिकाणी झाला नाही.
क्या है इसमें?
त्यानंतर बघ, पहिले तो काप तरी.
पहिले केक काप.
लावलं मैंने.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. आपण तिकडे बोलतो राहू दे.
Thank you, thank you, thank you all of you सगळ्यांना.
आता केक दिसतोय का त्याच्यात? केकचा फोटो पण दाखवा.
पोरा बघा तारच घेतले का एक
आम्हाला पार्टी दिला.
पहिले खिला बोलतो.
या भाई, विघ्नेश भाई.
जा ना.
जा बारवा दोघं जाऊन
कर जा. नाही ना राम.
राहू दे.
ते कलवा इलेवन संघ आपके सामने.
पडला.
एक फोटो
एक फोटो घे.
डबल.
हमारा पहलवान विघ्नेश भाई
हा.
छोटा पहलवान.
फ्रॉम जांभूळपाडा.
चाल
क्या क्या इसमें? अरे क्या है?
त्याला पण दाखव.
गॉड, कडा हा नाव वाला आहे.
कॉन्टेंट मीटर
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट भेटा.
कॉन्टेंट मीटर बोलतोय
आता लावायची नाही अशी हमेशा.
अरे बाबा, गाणं का नाम किचन.
किचन
बाबा, स्किनचा परफ्यूम डायरेक्ट तो तिथे येतो.
भाई. के नाव साईड बाबा
सगळा नाववाला दिला वाटतं.
नवीन बँक
शर्ट
शर्ट पण नाव असेल चेक कर.
यावर असे खालती काय ना, खालती काय कोण
शर्ट पण नाव असेल चेक कर घे.
ड्रेस कोणाचा आहे? उद्या घालायला काम झाला.
माखवाल मग
Thank you for this gift.
दाखव जवळची कडा. नाव कुठे आहे? तुझ्या साईडला नाव ठेवलं.
नाव आहे बघ,
उलटा घातला.
अं, अतुल लिहिलंय कड्यावर. दाखव सगळे गिफ्ट.
सगळं नाव.
त्याच्यावर पण अतुल आहे.
और काय भारी रे.
अरे
यू एस पोलोचा शर्ट, सेंट, सगळं आहे. बराच फायबर.
केक पण लय भारी, माझा फेवरेट आहे.
लड़के लोग.
साडेसतरा कोटीचे
सोमवार मंगळवार जाना, दो दिन उपवास है.
पार्टी.
अरे अरे अरे, उपवास ऐसे नहीं जमेगा भाई. भाई इतनी बड़ी डिमांड मार रहे हैं आप.
हाँ, देंगे ना.
भला वो छोटी सी पार्टी हो या बड़ी दो, पार्टी पार्टी.
ऐसा क्या, ठीक है, तो अभी ऑर्डर देने का ना.
सगळ्या जत्रेला जावाले आमच्या तर, सगळ्या जत्रेला जावाले.
अरे ती पार्टी झाली.
केक खावा या अर्धी पार्टी घ्या.
अर्धी जत्राला जत्राला जावाले आमच्या. तर आज आम्ही चाललो एकविरेला, सव्वीस जानेवारी आहे आज. तर ही गेल्या पुढं, मी मागून चालले. मी घरात होतो, ही आली पुढे. फायनली पोचलेलो आहेत आम्ही एकविरेला. गाडी लावली, गाडीत झोपलेलो. डायरेक्ट पोचल्यावर उठलो. गर्दी ते जाम वाटते कारण की सव्वीस जानेवारी आहे. बघू किती लाईन येते. तर आता वरती पोचलोय, हार घेतला नाही पालखीसाठी.
बोला दादा.
ही लाईनच आहे का? जाम लाईन आहे.
एकच आहे पुढे दोन.
पाठून सिंगल होते, नंतर डबल होईल लाईन. आता आम्ही आलो लाईनीमध्ये, जाम लाईन आहे. आधी आम्ही आलो तेव्हा फक्त हे जे लावलं तिथपर्यंतच लाईन होती. फोटो काढायला गेलो, फोटो काढून परत आलो तर तितक्यान पूर्ण गेटपर्यंत लाईन गेले, गेटच्या पण बाहेर. मग आम्ही डायरेक्ट शॉर्टकटमध्ये बसलो.
बलूनचा सगळे चिकलं बघा आमचं डायरेक्ट डोकं धरून असं आपटतं. शंभा आईला कशी झेंड्यासारखी साडी नेसवले, पण असं फोटोच काढताना ब्लॉग मध्ये बघितले असेल तुम्ही, दिसले असेल. दोन लाईन लागला, बायकांची वेगळी आणि माणसांची वेगळी, तर आम्हाला या साईडची ढकलली आणि दादा त्या साईडची येत. हो, बारा वाजता दर्शन झालं आमचं, सव्वा अकराला लाईनीला उभं राहिलो, बाराला निघलो बाहेर दर्शन करून. आणि आता गर्दी अजून वाढली बघा पब्लिक. तिथे लिंबू सरबत प्यायला थांबलोय आम्ही. केळी वडापाव खाल्लं सगळे, मी काहीच नव्हतं खाल्लं, मग लिंबू सरबत.
तुम्हाला काय देऊ? ताक देऊ का लिंबू पाणी देऊ? तुला मला दाखवते का तुला दाखव?
काय व्लॉग मध्ये आता बाहेरचा मंदिर पाया पडून गाडीत बसून खालती जाऊ.
मला दाखवते का?
तर आम्ही दोघे पुढं आले, ती दोघं मागच आहे. त्यांना फ्रेम पाहिजे होती, फोटो फ्रेम पाहिजे होती बहिणीच्या मम्मीला द्यायसाठी, त्यांनी आणायला सांगलेली. मग आम्ही गाडी जवळ जातो, त्यांना बरं तुम्ही या मागून. मग गर्दी पण जाम झालं गाड्यांची पण. तर आम्ही आलो खालचे मंदिर.
हातात बांगडी दिसाना म्हटलं बांगडी द्यावं.
गाडी लावली इथं आणि आता आम्ही आलो हॉटेलला. हॉटेल धाब्यावर आलो कोपोलीच्या इथं. प्युअर व्हेज, कारण की आज सोमवार आहे आणि मी एकटीच नॉनव्हेज खाते, बाकी ही सगळी व्हेज खातात सोमवारी, म्हणून यांच्यासाठी व्हेज बघा. दहा पंधरा मिनिटाची वेटिंग होती, त्यांना बोललो बरोबर. इथं कोणतरी बसलं, त्यांच्याशी ऍडजस्टमेंट केली आम्ही ना, आम्हाला जागा मागली, ते उठलं जाम गर्दी आहे. इथं मसाला पापड आलता आमचा, नाही तर चिल्ली सांगलेली ती पण आलेली आहे. आता खाऊन घेतो स्टार्ट. जेवायला पण आलेलं आहे आमचा. शेवभाजी आणि व्हेज कोल्हापुरी मागवलंय. जेवण झालं आमचं, आम्ही चाललो गाडी. आता मी चाललो डायरेक्ट घरी आणि घरी गेल्यावर बघू संध्याकाळी काय सेलिब्रेशन करते, मग तुम्हाला दाखवतो. तर आता पप्पा आणि मी आम्ही दोघं चाललो केक आणायला. केकची ऑर्डर दिली ती एक दिवशी आल्यावर दिली मी आणि झोपलो डायरेक्ट. आता उठलो साडेसातला ना, पाहुणे पण आणून आठ वाजलो. तर पहिले केक घेऊन येतो, नंतर सेलिब्रेशन करते, दाखवतो. मी बसले गाडीमध्ये आणि पप्पा गेले भजी आणायला, कारण की वहिनीची मम्मी, ताई आणि ताईचा नवरा येणार आहे, तर त्यांना जेवायला पण केलंय. तर पप्पा भजी आणायला गेलाय. माझ्या डोला पण जाम सुजले, कारण की मी झोपून उठूनच आले आणि माझं तोंड पण असं सुजलेलं आहे. मग पप्पा पण आलेला आहे. केक
तिथं पण मुन्ना काकाच्या इथे लाईटच नव्हती बाप्पा. मुन्ना काकाच्या इथं शुभम सांगते ना.
तब्येत बरी ना?
आईला पण नाही, कमर भरलं.
दोन तर तुझं पण काढू. चला चला ना, आता बोल ना. हे केस तुझं टाकेल.
कोण
कोणाचं समजला? करी होता का?
त्यांच्या वाटायला लावलं त्यांचं सगळे बाबा इकडे इकडे.
हो, चिंटूच ना मेन.
त्यांच्या आतमध्ये
चिंटू न विराजे असला.
आरती आहे. आरती
पण
मी
फोटो पण ना काढायला आली. या इकडे बा.
नाही नाही, बाबा ठीक आहे, करते नाही बाबा, ठीक आहे, बाबा नाही.
आमचे विभूती आहे रे हमारा विभूता है ले विभूती है हमारे काला.
हा, ये लागलाय ना, ये लागलाय.
पळाले. अरे कोणाला
अरे दोनदा केस करते नाही, एकदा केस करते.
आतमध्ये येतो, बांधून ठेवलाय त्याला, तसं नाही येणार तो.
मी नाही बरोबर.
जेवणात काय काय केलं दाखवतो तुम्हाला. व्हेज पुलाव केलाय, मिक्स व्हेज केले, याच्यामध्ये भजी मग कसली आहेत ते मिक्सवाली भजी, आणि याच्यामध्ये बटाटा भजी, याच्यामध्ये पनीर चिली ग्रेव्ही टाईप बनवले बनवले म्हणजे आणले आहेत. भाकरी पंधरा आहेत I think. तर आता जस्ट सेलिब्रेशन करून झालेलं आहे आणि पाहुणे पण बसले. आज रूममध्ये झालं ते हॉलमध्ये. तर जेवायला काय काय बनवलं ते तुम्ही बघितलाच. तर आता त्यांना जेवायला वाढून घेतो, त्यानंतर मग मी पण जेवून घेतो, भूक लागली आहे. तर असं व्हेज मेन्यू, मेथी वाढते मम्मी आणि पुलाव आहे तो नंतर देऊ भाकरी संपल्यावर.
हा सगळ्यांना देऊ दोन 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 दोन.
बहिणीची आई घेऊन आले मुळा आणि मिरच्या आणल्या. त्याच्यात मिरच्या आहेत ना,
दुधा पण आहे काय पाहिजे
चेन वाटतं.
आम्ही मिरची भेंडी बनवली.
भेंडी मिरची बनवासाठी आणल्या पक्क्या मिरच्या नाही काय.
हा छोटा दुध्या.
येत आई बघतात ना, तुम्ही पण बघता का ब्लॉग?
आणि ते हे पण कमेंट पण टाकली होती ना, तिने पाहिलेली मी.
अच्छा.
तर त्यांच्याकडे त्यांना अवॉइड करायचं, नो आन्सर करायचं नाही, कारण ते कोणाला पण तसं वाटतच असतं ना, चांगलं किंवा वाईट.
हा, अच्छा. हा हा, काय पण बोलतात सगळी.
चांगलं बोलतच नाही ना कोणी, आहे की नाही? मग आपण अं, त्यांच्यासारखं नाही व्हायचं, म्हणजे शेवटी त्यांच्यात आणि आपल्यात फरक आहे ना. सो आपण आपलं काम करत राहायचं.
हा.
आणि पण खूप चांगले असतात हा, पण खूप छान असतात व्हिडिओ, म्हणजे कुकिंग छान असतं एकदम सेफली, Neatly, एकदम क्लीननेस लय भारी, एकदम कॉन्फिडेंटेड असतात ना, त्यामुळे काय
Thank you.
बरोबर, कोण बोलतं तर आपण पण तसंच नाही बोललं ना, बरोबर.
आवडतात, सगळ्यांना आवडतात. हा, शेवटी आपण स्टडी काय केलंय, मी टीचर आहे हायर, म्हणजे काय सरस्वती आपल्या जिभेवर असते.
हा, बरोबर.
मग ते वाईट बोलतच राहणार आहेत, कारण कोणाला काय आपण कशाला बोलायचं तुला बघवतंय की नाही बघवतंय, you know that तुला जे वाटतंय ते तू करतेस ना.
हम्म. हम्म, बरोबर.
सो फ्रीडम मध्ये करतेस तर चांगलीच गोष्ट आहे. आणि एवढे छान असतात ना व्हिडिओ, मग त्यामुळे आन्सर करायचंच नाही, बोलत
असं. हा.
बोलतील त्याला बोलून दे, बोलू दे किती बोलायचं ते असं आहे.
राहा, बोलत राहा, thank you बोलायचं, उलट बोलत राहा. आमची जी परंपरा आहे आम्ही तसं राहणार आहोत, असं आहे.
राहणार, बरोबर.
तुम्ही
तुला जायचं नाही, तुला जायचं नाही, उचलून घेऊन चालले तिला. आता लाजली.
आता ब्लॉग
जा जा आता.
आता ब्लॉग मध्ये दिस.
जा, जायचं नाही घरी, वस्तीला राहायचं बोलतो, उद्या स्कूल आहे.
राहायचं इकडे, इकडे राहायचं, इकडे आवडतं,
आता लगेच चार दिवसांनी ये परत.
राऊंडला राहते.
नाही उचलून दिला.
हा, लग्नाला गेलता, बर्थडे खपल्यावर आला.
अरे अरे
आ, काय कुठे गेलता तू?
इकडे इकडे बघ. बर्थडे बोल, बर्थडे
बर्थडेला गेलता. कसला चिकना दिसतोय बघा, गोरा गोरा पान, व्हाईट शर्ट, दोघा मॅचिंग मॅचिंग.
बोल, बर्थडे बोल, बर्थडे.
दुंब दुंब दुंब
हा,
दुंब ए दुंब
पकड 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 पकड
दुम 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 दुम.
पकड.
आता आम्ही पण बसले जेवायला, जेवून घेतो.
आणि आणि फोन आलता आहे तुला, तर पाहुणे असून दिली का?
आईस्क्रीम दिली का? हो, बरं लक्षण पण नव्हतं नाही ना.
दिली आईस्क्रीम.
नाही नाही, पण त्याला फोन कर, आम्ही येणार आहे का?
हा ब्लॉग पण आता इथं एंड करते.
त्याला फोन कर, येणार आहे.
Bye bye.